बारामतीतनं शरद पवारांचं मतदान यंदा बारामतीत असेल. लेक सुप्रिया सुळेंसाठी पवारांनी मतदान बारामतीत करण्यासाठीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. माळेगावमध्ये शरद पवार मतदान करणार आहेत. मतदानाच्या दिवशी शरद पवार गोविंद बागेतच थांबणार आहेत. तर मुंबईतलं मतदार यादीतलं नाव काढून आता बारामतीत मतदानासाठीची प्रक्रिया जी आहे ती शरद पवारांनी पूर्ण केलेली आहे. खरं तर आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. प्रचार तोफा आज थंडावणार आहेत आणि बारामतीत शरद पवारांच्या सभाही आहेत.
सर्वांनी एक जोरदार.
अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी जावेद मुलाणी यांच्याकडून घेऊया. जावेद, ही महत्त्वाची घडामोड म्हणता येईल बारामती संदर्भातली, काय नेमकं?
नक्कीच यापूर्वी शरद पवार यांचे जे मतदान होते ते जवळपास 2014 पर्यंत बारामती शहरातल्या रिमांड होम या ठिकाणी ते मतदान करायचे आणि त्यांचा घरचा पत्ता जो होता तो पवार बंगला अमराई अशा पद्धतीने होता. त्यानंतर बीसीसीआयच्या निवडणुकीसाठी त्यांचं मतदान जे आहे ते मुंबईला वर्ग करण्यात आलं होतं आणि आता 2024च्या या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी आपल्या लेकीसाठी म्हणजे सुप्रिया सुळे यांच्यासाठी त्यांनी जे आपलं निवासस्थान आहे माळेगाव येथील गोविंदबाग या गावामध्ये आपलं जे मतदान आहे ते मतदान आणलेलं आहे आणि ते आता येत्या 7 तारखेला याच ठिकाणी माळेगावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी ही महत्त्वाची घडामोड आपण सांगूया. शरद पवार यंदा बारामतीत मतदान करणार आहेत. लेक सुप्रिया सुळेंसाठी त्यांनी मतदान मुंबईतून काढून आता या ठिकाणी इथे बारामतीत मतदानच्या मतदार यादीत नाव नोंदवण्याची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. म्हणजेच लेकीसाठी पवारांचं यंदा मतदान बारामतीत असणार आहे.